नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलो होतो Agrav गावामध्ये. Agrav गाव बोलल्यानंतर शिराच्या होळ्यांच्या मोठ्या स्पर्धा, मोठं कॉम्पिटिशन असतं शिराच्या होळ्यांचं. आणि आपण सध्या इथं आहे, आपल्यासोबत निशांत आहे सोबत, बाकी पण मंडळी आहे निशांतच्या गावातले, Agrav गावातले. आणि त्यांच्यासोबत एक मस्त त्यांच्या जी परंपरा आहे, पूर्वीपासूनची आलेली परंपरा आहे, त्याची परंपरा दाखवण्याचा सुंदर प्रयत्न करणार आहेत. बघा व्हिडिओमध्ये कंट्रोल आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. मी जे का ज्या काही गोष्टी आहेत त्या स्पर्धामध्ये ते सगळे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जी पूर्वतयारी असते, म्हणजे स्पर्धेच्या अगोदरची जी पूर्वतयारी असते ना, ती मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते समोर हीच ती हिरकणी बोट, जिने गेल्या वर्षी फर्स्ट प्राइज मिळाला होता आणि तिच्या सध्या शिर बनवायचं काम तिकडे चालू आहे. मी तुम्हाला थोडक्यात दाखवीन कसं शिर बांधतात ते. आता इकडे समोर आपला शीड बांधायचा, म्हणजे त्याच आपल्या जी पो हिरकणी बोट होती, हिरकणी बोटीचं शिर बांधायचं इथं काम चालू आहे. बरोबर विषय असा आहे का, तुम्ही आता गेल्या वर्षी पण पहिला नंबर मारला होता, बरोबर आहे?
नंबर काढला हो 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 नंबर काढला आपण.
बरोबर आहे.
यंदा काय, यंदा पण आपली फुल चान्सेस आहेत ना?
हो, या वेळेला पण आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हो, म्हणजे प्रयत्न केलेत आम्ही आता.
आम्ही प्रयत्न केलेले आहेत.
हा, म्हणजे प्रॅक्टिस केली तुम्ही?
हा, आज सर्व प्रॅक्टिस केलेली आमची प्रॅक्टिस प्रॅक्टिसला पाहिजे यायला पाहिजे
प्रॅक्टिस केली आम्ही, केली प्रॅक्टिस.
वारा जास्त आहे ना जरा,
आता. या वर्षी वारा असल्या कारणाने सर्वांनीच ची प्रॅक्टिस चांगली आहे.
वारा पण जास्त आहे वेळेला. अं, चांगली आहे.
सर्वांनी शिड मोठे बनवलेले आहेत.
म्हणजे मेन म्हणजे काय तर धमाल जास्त येणार आहे,
धमाल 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 येणार धमाल.
हो, धमाल येणार, धमाल येणार, धमाल येणार.
धमाल येणार आहे.
आणि आजचा आमचा प्रोग्राम आहे हा सर्व म्हणजे एक सर्वांना तुळशीचा प्रोग्राम असतो आणि आपल्या एकवीरा आईचा प्रोग्राम असतो.
आणि तुळशीचा प्रोग्राम आहे,
बस बस.
हा,
तर सर्वात मोठी सांगायची गोष्ट हीच आहे की एकवीरा म्हणजे आपला एकवीराची जर मानाची कुठली पालखी असेल ना, ती आग्रावची.
ती Agrav गावची. हा,
बाकी मानाच्या पालखी नाहीत, मेन मानाची पालखी आग्रावची असते.
आग्रावची आहे
आणि वर माहेरघर.
हा, माहेर.
आणि माहेरघरच आहे. आणि आपल्या गावात पण एकवीरेचं देऊळ आहे. एकवीरेचं माहेरघर आहे आपल्या गावात आहे.
ओके, म्हणजे ही ही तुम्हाला सांगायची होती की भरपूर ठिकाणी पालखी वगैरे जातात, पण खरी मानाची पालखी असते ती आग्रावची असते.
हा, निघतात. हा, ती Agrav गावची.
तर चला आता आपण थोडीशी तयारी बघू कशी असणार आहे त्यांची, आणि या आपल्या आजच्या ज्या स्पर्धा आहेत ती बघणार आहोत.
Okay okay thank you.
<laughs>
हा हा
ही आमची शिडाची पूर्ण बांधणी आहे. म्हणजे शिड ह्याला आता आम्ही हे जी काठी आहे ही काठी आमची याला परबान बोलतात. हे शिड त्याला आम्ही बांधला, हे केलं, जोडला जातो त्याला. त्याच्यानंतर ती ती डोलकाठी आहे, तिकडे आहे ती डोलकाठी उभी आहे ती मधली, त्याला डोलकाठी म्हणतात.
होडीला उभे आहे ती
आणि हे परबान बोलतात. त्या डोल
आणि तो होडीचा काना असतो मेन म्हणजे.
कणस.
तर त्याला ती का ही नंतर तिकडे त्या रशीच्या साहाय्याने वर केले जाते. आता ही नाही नाही करून खोचायला तरी पण दहा पंधरा जण माणसं असतात.
होडीमध्ये आतमध्ये
हा, हा. आणि होडीमध्ये माझ्या माणसं आहेत सत्तावीस माणसं आहेत.
सत्तावीस माणसं.
हा, म्हणजे
चला इथं आता शिराचं बांधायचं काम चालू आहे, बघू शकताय. निशांत आहे समोरच. इकडं समोर बघताय त्याच्या ज्या स्पर्धेसाठी होड्या आहेत त्या त्या दिसतात ना समोर, त्या स्पर्धेसाठी होड्या आहेत. किती असतात रे? सात होड्या आहेत, सात. आणि बाकीच्या या होड्या आल्या त्या सगळ्या एन्जॉय करण्यात, एन्जॉय. फुल सध्या धमाल झाली ना ते.
या स्पर्धेचा विचार केला तर पहिल्या येणाऱ्या होडीसाठी पहिल्या नंबरसाठी सत्तर हजार रुपये प्राईज असतात. पण ते सत्तर हजार सत्तर हजारापेक्षा तो उत्साह जास्त मोठा असतो, तो मान जास्त मोठा असतो पहिल्या येण्याचा.
बघताय समोर भरपूर होड्या इकडं या स्पर्धेचा आनंद उठवण्यासाठी आल्यात.
काय सगळ्या आजूबाजूच्या पूर्ण अलिबागपासून सगळे मच्छीमारांच्या होड्या इथं शर्यतींसाठी पाहायला भेटतात.
आसपासची नाही तर जवळजवळ आपल्या नवी मुंबई पासून मुंबईपासून लोक इकडं मज्जा पाहण्यासाठी आल्या आहेत.
फक्त मजा आणि मजा आणि मजाच करण्यासाठी.
शिराच्या होड्यांच्या स्पर्धा पाहण्यासाठी आल्या आग्रावला.
पूर्वीपासूनची चालत आलेली Agrav गावाची ही परंपरा तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की प्रत्येकजण आपापल्या परीने एन्जॉय करण्याचा, मजा करण्याचा प्रयत्न करतोय.
बघताय समोर आता तिकडे शिडं उभी करायला सुरुवात केली. सगळे हो होड्यांचे शिर आता सुटलेले आहेत बघा. स्पीड बघताय समोर होड्यांचा शिराचा.
बघताय आता समोर तिकडं आपलं आहे ना बावटा दिसतंय, त्या साईडला भरपूर लांब तिरंगा दिसतंय. तिकडे जाऊन तिकडं सर्कल मारून होड्या परत रिटर्न येते. आता इथून आपल्या सगळ्या होड्या म्हणजे शिराच्या ज्या स्पर्धा चालू आहेत त्या सुद्धा आपल्या सहा होड्या बघायला जातात आणि बाकीच्या पण भरपूर होड्या आहेत. बघा दिसत असेल, नजर पोहोचत असेल तिथपर्यंत सगळ्या सगळ्या होड्याच दिसतात.
ती समोर होडी दिसते, त्या होडीला राऊंड मारून होडी आता परत राव फिरून जाते. ती पहिली होडी पोचली बावट्याजवळ. आता इथून सर्कल मारेल होडी. बघा आता होडी फिरली फिरली तिथून आता होडी बघा फिरली, बघा होडी गेली त्या बाजून होडी. बावट्याला बावट्याला टर्न मारला आणि होडी फिरली बघा. त्यांनी टर्न मारला लगेच हे बाकीचे होड्याही पण टर्न मारला. आता बावट्याला राऊंड मारून परत सगळे रिटर्न होड्या आपल्या चालल्यात बंदराकडं. सध्या बघता एक होडी खूप पुढे आली दिसत असेल तिकडं, आणि बाकी होड्या म्हणजे दिसत पण नाही, एवढ्या मागं राहिल्यात. थोडीशी चुकी या होड्यावाल्यांची पण आहे, कारण ती होडी पुढे गेली त्याच्या मागं सगळ्या होड्यात, त्यांच्या मोटरच्या प्रेशरनं त्या होड्या कशा येतील पुढं, आपण थोडासा विचार करायला पाहिजे. बघा तिकडनं होड्या इकडं ब्रिज जवळ आहे, म्हणजे रेवदांड्याच्या ब्रिज जवळ आल्या आणि इथून होड्यांनी टर्न मारला. बघा टर्न मारला होडीने. बघा बघताय आता सगळ्या होड्या आल्या आहेत. एक होडी पहिली जी आली होती तिकडं रेवदांड्याच्या साईडला, पण ती टर्न मारून ती परत चालली. तिथे समोर किती होड्या आहेत बघा.
बघताय तीन नंबरची होडी आता आतमध्ये गेली. दोन नंबर इकडे दोन नंबर चालू आहे. चालले सगळ्या होड्या कॉम्पिटिशन लागलेल्या, सगळ्या होड्या चालल्या. बघताय आता दुसरी पण आपली हिरकणी बोट पण दोन नंबरची बोट पण आतमध्ये एंड लाईन क्रॉस करून गेले. बघा आता आता कॉम्पिटिशन जवळजवळ संपली, कारण दोन नंबर तर डिक्लेअर झाले आणि नुसती लोकांची सगळी धमाल चालू आहे सध्या. आता तिसऱ्या नंबरची पण होडी आली तिकडनं, पण Band वाल्यांची आणि डीजे वाल्यांची धुमाकूळ चालू आहे, धुमाकूळ इथं.